हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना आता आम्ही आलेलो आहोत औरंगाबादमध्ये ते
मकबरा.
मकबरा बघण्यासाठी. तर मी तुम्हाला ते एक्सप्लोर करवते. तर चला आता मी दाखवते तुम्हाला ते पुढं. बीबीचा, तर हा आहे बीबीचा मकबरा, हे बघण्यासाठी आलो. चला आपण जाऊया.
तर फ्रेंड, आपण पोचलेलो आहोत बीबी का मकबरा या लोकेशनला. तर हे जे लोकेशन आहे ना, हे औरंगाबाद येथे आहे. आणि सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगते की व्हिडिओ न स्किप करता बघा, कारण ना व्हिडिओमध्ये खूप काही गोष्टी इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे मी मागच्या ज्या अजिंठ्याचा व्हिडिओ आहे ना त्याच्यातही सांगते की ऐतिहासिक स्थळ आहे म्हणून मी सांगते आहे, कारण इथं खूप काही गोष्टी बघण्यासारख्या आहेत आणि ते बघितल्याच्या नंतर आपल्या मनाला एवढं हे वाटतं ना की आपण ज्या गोष्टी मूवीमध्ये किंवा एखाद्या पोस्टरमध्ये वगैरे बघतो त्या गोष्टी आपण स्वतः आज एक्सपिरियन्स करत आहोत. आणि मी सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हीसुद्धा हे फील करून घ्या ह्या गोष्टी. तर ना मी ह्याच्याबद्दल थोडीशी म्हणजे माझ्या भावाने मला सांगितली आहे ना ती माहिती मी थोडं थोडं थोडक्यात सांगते, कारण ना मलासुद्धा ॲक्च्युली एवढं काय माहिती नाही आहे. पण पुस्तकं वगैरे वाचले, म्हणजे आत्ता सध्या तर एवढं काय संबंध पडत नाही पुस्तकं वाचण्याचा वगैरे, पण आता जे काय आपण जेव्हा शिकलो तेव्हाचंच मी सांगते तुम्हाला. तर 1660मध्ये ना मुघल बादशाह औरंगजेब यांच्या मुलाने म्हणजेच प्रिन्स आझम शहा यांनी त्यांच्या आईसाठी बांधलेला होता आणि त्यांच्या आईचे नाव मा दिलरास बानू बेगम असे होते. आणि ना आता इथे आपण अगदी आता मकबऱ्याच्या जवळ आलेलो आहोत. तर हे इथं माझा भाऊ आहे आणि भाऊ मला सांगतोय की म्हणजे तो तिथंच राहिला आहे ना, म्हणून मग ते बऱ्याचदा म्हणजे जाऊन आलेला आहे. म्हणजे त्याचे फ्रेंड्स वगैरे जातात तेव्हा तोही जातो त्यांच्यासोबत. तर तो मला सांगत होता असं आहे तसं आहे आणि व्हिडिओ शूटिंगसाठी सुद्धा तो मला सांगत होता, म्हणजे की शॉर्ट्स व्हिडिओ बनवते ना मी, तर त्यासाठी मला सांगत होता की दीदी हे असं तसं, असं घे तसं घे, असा पोज म्हणजे असा सीन घे तसा सीन घे असं सांगत होता. तर त्यानंतर आपण आलेलो आहोत मकबऱ्याच्या आतमध्ये. हे बघा, इथे बघा, फायनली आता आपण मकबऱ्याच्या आतमध्ये एंटर केलेलं आहे आणि तिथे बघा हे असं होतं. मग इथे आम्ही आल्याच्या नंतर पाया वगैरे पडल्या आणि हे सगळे जे आहेत ना खाली चिल्लर पैसे वगैरे पडलेले आहेत. तर आम्हीसुद्धा माझ्या मिस्टरांनी सुद्धा समर्थ आणि सायलीच्या हाताने टाकायला सांगितलं त्या दोघांना. त्यानंतर बघा हे खूपच म्हणजे असं बघण्यासारखं आहे हे. खरंच जा आणि लोकेशन खूप छान आहे. ज्यांना कोणाला जायचं असेल ते जाऊ शकतात. तर एवढं छान वाटलं ना इथं गेल्याच्यानंतर, खरंच खूप छान वाटलं. तर इथे मी राऊंड वगैरे मारून दाखवत होते तुम्हाला. खरंच खूप छान होतं हे मकबरा बघण्यासारखं आहे. लोकेशन तर खूपच भारी आहे, खूपच. तर आज ह्या ठिकाणी मी ज्या ह्या गोष्टी एक्सप्लोअर करते ना, तर ह्या गोष्टी मी फक्त फक्त म्हणजे असं मूवीत वगैरेच बघितलेल्या होत्या. त्यानंतर मग आम्ही थोडंसं इथं फिरून वगैरे राऊंड वगैरे मारून छान असं हे केलं, म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर खरंच जे कोणी गेलं नसेल त्यांनी खरंच जाऊन या तिथं. खूप छान असं बघण्यासारखं आहे. खूप छान मनाला तिथं गेल्याच्यानंतर माणूस असं म्हणजे आपली जे इमॅजिनेशन आहे ना ते खूप असं वाढायला लागतं की नाही. तेव्हा खरंच कसं लोकांचं हे होतं ना की एवढं कसं विचार करू शकतात की असंच करायचं तसंच करायचं. तर बघा ना खूपच छान आहे हे. आणि आता आम्ही बॅक साईडला आलेलो आहोत. माझा भाऊ पुढे आणि आम्ही मागे, कारण तो इथं येऊन गेला आहे. मी जसं मागे आत्ताच जस्ट 2 मिनटापूर्वी बोलले की माझा भाऊ इथं येऊन गेलेला आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कॉमेंट्स करून सांगा बरं का, कारण लोकेशन खरंच खूप छान आहे. आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला नवीन व्हिजिट करत असतील ना तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका, कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलं आणि कॉमेंट केल्या तर मला मोटिवेशन भेटेल. आणि कितीच किती छान आहे हे. आणि हे बॅक साईडचं त्यांचं ते एरिया आहे. खूप छान होतं इथं बघण्यासारखं होतं. आम्ही ह्या लोकेशनला जेव्हा आलो ना तेव्हा ह्या बाजूला आम्ही खूप साऱ्या फोटोज घेतल्यात बरं का, मुलांनी पण, आम्ही पण, माझ्या भावानी पण. आणि माझ्या भावाला मला एकदम असं ऊन पडलं आम्हाला, म्हणजे कसं ना ऊन वगैरे पडलं की दिसतच नव्हतं तिथं, म्हणजे एकदम डोळे असे मिचकून जायचे. तर म्हणजे ते अचानकच ऊन पडलं की एकदमच ब्राईटनेस वाढायचा बरं का तिथं. आणि ते समोरून येताना जे होतं ना ते हे कारंजे टाईप केलेलं होतं, तर त्यामध्ये पाणी असतं ना, तर त्यामध्ये ह्याची म्हणजे प्रतिबिंब म्हणजे सावली आपण म्हणतो ना, तर ती सगळी त्या पाण्यामध्ये दिसते. जसं म्हणजे आपण जेवढं त्या ह्या वर मान करून असं बघू शकत नाही ना, तेवढं सगळं त्या गोष्टी तिथं म्हणजे एक ना एक गोष्ट दिसते. आणि हे मिनार वगैरे, चार मिनार, तर बघा हे किती उंच उंच आहेत.
हे जे मिनार आहेत ना त्यालासुद्धा दरवाजे होते, पण ते दरवाजे बंदच होते का का काय माहिती. माझं असं चाललं होतं की नाही आपण दरवाजा उघडा असतं तर आपण वरती गेला असतो. आणि हे बघा इथं सायली रेडी झालेली आहे पोज घेऊन. आता माझा फोटो काढा. आता आम्ही निघालो होतो ना, तर आता फायनली आपण गेटच्या बाहेर जात आहोत. कसा वाटला व्हिडिओ कॉमेंट करा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी पुढे फोटो जॉईन करते.